नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. आज मी तुम्हाला डिझायनर गळा शिकवणार आहे, तोही खिडकीचा. तसेच याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सारे टिप्स देणार आहे. गळा जर लंबा असला तर गळा कितीने कमी करायचा, मुंडा कितीने कमी करायचा, हेच तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. तर चॅनलला प्लीज आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही सोप्या पद्धतीने, तेही जाऊन बघा. तर चला आता मी तुम्हाला 32 साईजचं ब्लाऊजचे माप सांगणार आहे. तर आपल्याला 32चा चौथा भाग घ्यायचा आहे. तर 32चा चौथा भाग आपला 8 येणार आहे, 8 चूक 32 आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. आणि ब्लाऊजची उंची आहे 12.5, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे ते शिलाई मार्जिनसाठी. तर बघा मी 13वर मार्किंग करत आहे. यात मी खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुमचा गळा उतरणार नाही. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप करू नका. चौथा भाग मी 8 घेतलेला आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे, म्हणजे 10 झाले. तर बघा आता आपल्याला 32 साईजसाठी सुरुवातीपासून 5 इंच टाकावं लागते. तर पण आपला गळा मोठा असल्याच्यानं मी काय करणार आहे ते तुम्ही पुढे लक्ष द्या. 2चा गळा असतो, 3चं शोल्डर असते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गळा कमी करायचा आहे पाव इंचानं. 1.75चा गळा आणि 3चं जे शोल्डर आहे ना, तर ते 2.75चं शोल्डर करायचं आहे. तर आता मी सध्या 5च राहू देते, 5वरच मार्किंग राहू देते आणि पुढे तुम्हाला दाखवते कसे कमी केले, जेणेकरून तुमच्या लक्षात बघा आता मी मुंडा घेणार आहे 5.5, कारण की 32 साईज आहे.
येईल.
32 साईजला आपल्याला 5.5चा मुंडा लागत असतो. आता मी मार्किंग करून घेणार आहे आणि मुंड्याची फिटिंगची मार्किंग मारून घेऊया. जी 8 इंचावर आली होती ती मार्किंग मारून घेऊयात. पुढे मार्जिनची जागा सोडून देऊयात. बघा मी इथे लिहून देते तुम्हाला मार्जिन म्हणून. आपला गळा हा डिझायनर गळा आहे आणि उंचीला गळा हा मोठा आहे आणि खाली खिडकी आहे 2 इंचाची, त्यामुळे आपल्याला गळा आणि मुंडा कसा कमी करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा गळा मी तुम्हाला दाखवत आहे. खालची खिडकी ही 2 इंचाची आहे. तर चला मी तुम्हाला आता पुढे दाखवते. आपल्याला गळा घ्यायचा आहे 9 इंचाचा, वरचा 9 इंचाचा वेगळा घ्यायचा आहे आणि खाली खिडकीसाठी 2 इंचाचा वेगळा घ्यायचा आहे. तर चला आता आपण 9 इंचावर मार्किंग करून घेऊयात. तर बघा मी 9 इंचावर मार्किंग करून घेते आणि खालून गळा आपल्याला रुंदीला मोठा घ्यायचा आहे, वरतून कमी पाहिजे आणि खालून रुंदीला मोठा पाहिजे, जेणेकरून आपला गळ्याचा आकार व्यवस्थित येईल. खालून मी 2.5 इंचावर घेणार आहे गळा. तर बघा खाली 2.5 इंचावर मार्किंग करून घेऊयात.
आपल्या गळ्याची ही उंची जास्त असल्यामुळे आपल्याला गळ्याची रुंदी कमी करायची आहे, पाव इंचानं कमी करायची. 2 इंच आहे तर 1.75 इंच घ्यायची आहे आणि शोल्डर पाव इंच कमी करायचा आहे. आले तुमच्या लक्षात? जेणेकरून आपला गळा उतरणार नाही. ही ट्रिक्स नक्की फॉलो करायची. तर बघा आता आपला मुंडा पाव इंच आतमध्ये आलेला आहे. तर बघ तुमचं शोल्डर व्यवस्थित बसणार आहे, उतरणार नाही. ही बघा आतमध्ये आलेली आहे पाव इंच, जेणेकरून तुमच्या गळा कसाच उतरणार नाही आणि शोल्डर पण उतरणार नाही. गळ्याची बघा आता आपण मार्किंग करून घेऊयात. वरती गळा 1.75 इंचावर आणि खाली 2.5 इंचावर, त्यामुळे आपल्या गळा जागच्या जागी बसणार आहे, कसाच खाली उतरणार नाही. तर बघा 9 इंचावर मार्किंग झालेली आहे आणि खाली मी 2 इंचावर मार्किंग करून खिडकीचा आकार देणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कसा आकार दिला. वरतून गळा खालपर्यंत घेतलेला आहे मी 9 इंच आणि गळ्याची रुंदी खालून घेतलेली आहे 2.5 इंच, 2.5 इंच आणि इकडे 1.75 म्हणजे 1.75 इंच गळा घेतलेला आहे वरचा. आणि खिडकी घेतलेली आहे 2 इंचाची आणि खिडकीची रुंदी ही मी 2.25 इंचाची घेतलेली आहे. जी खालची खिडकीची रुंदी आहे ती थोडी कमी आहे, 2.25 इंचाची आहे, 2.25. आले तुमच्या लक्षात? ब्लाऊजच्या मागच्या साईडची उंची मी ड्रॉ करून घेत आहे. तर चला आता आपण मुंडा मोजून घेऊयात. मुंडा आपला 5.5 घेतलेला आहे. आता मुंड्याला आपण आकार देऊन घेऊयात. समोरचा मुंडा 1 इंचावर असतो आणि मागचा मुंडा 1.5 इंचावर असतो. तर बघा मी 1.5 इंचावर मार्किंग करून घेत आहे, कारण की ही मागची साईड आहे. मुंडा आपल्याला मोजून घ्यायचा आहे, त्याचा निम्मा भाग करायचा आहे. तर बघा निम्मा भाग इथे आला. आता इथून आता आपल्याला आकार द्यायचा आहे. आकार कुठपर्यंत द्यायचा आहे आपल्याला? फिटिंगपर्यंत. आणि फिटिंगच्या समोर जी मार्जिन आहे त्याच्या थोडंसं खाली आकार द्यायचा आहे पाव इंचावर. तर बघा मी इथे पाव इंचावर थोडं खाली घेतलेलं आहे, म्हणजे आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो फिटिंगला. तर तुम्हाला दाखवते आता आपलं शोल्डर 3 इंच आले असणार. तर बघा शोल्डर 3 इंच आहे आणि गळा 1.75 इंच आहे. तर चला आता गळ्याला आकार देऊन घेऊयात. तर बघा गळ्याला असा गोल आकार द्यायचा आहे आणि खाली खिडकीचा आकार तर आलेलाच आहे. हा गळा शिवायला खूप सोपा आहे आणि दिसायला तर खूपच भारी आहे. गळा उंचीला मोठा असल्यामुळे मी गळ्याची रुंदी कमी केलेली आहे आणि शोल्डर पण थोडं कमी केलेलं आहे.
प्रत्येक साईजची कटोरी कशी वाढवायची त्याचा चार्टही माझ्या चॅनलवर दिलेला आहे आणि परफेक्ट बाही कशी कटिंग करायची त्याचाही चार्ट मी दिलेला आहे. माझ्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसेल तर प्लीज जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा. तर बघा किती सुंदर आपली ड्राफ्टिंग झालेली आहे. आता आपण कट करून घेऊयात. आता आपल्याला मागच्या साईडला अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचे आहे. त्यामुळे तुमचा ब्लाऊज हा समोर उचलल्या जाणार नाही. खूप लेडीजला प्रॉब्लेम असतो की त्यांचा मागची साईड हे समोर उचलल्या जाते, तर यामुळे तुमचा ब्लाऊज मुंड्यामध्ये परफेक्ट बसेल, चुन्याही येणार नाही, मुंड्यामध्ये घोळे चोळेही येणार नाही आणि बरोबर बसेल. आता मी तुम्हाला मागचे डॉट्स कसे देणार आहे ते सांगणार आहे. फिटिंगच्या रेषेपर्यंत आपल्याला मोजून घ्यायची आहे आणि त्याचा निम्मा भाग करायचा आहे आणि वरी गळ्यापर्यंत किंवा गळ्याच्या खाली, गळ्याच्या वरती गेला नाही पाहिजे, त्याच्या खाली आपल्याला मार्किंग करायची आहे आणि दोन्ही साईडला पाव पाव इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा किती सुंदर आपली ड्राफ्टिंग झालेली आहे. ही ड्राफ्टिंग आपण कट करून घेऊयात. तर अशा रीतीने तुम्ही कोणतेही ब्लाऊज कट करू शकता. मी तुमच्यासाठी डिझायनर गळे आणि डिझायनर बाही घेऊन येणार आहे आणि सब्यसा blouse, princess cut blouse, 3 princess cut blouse सर्व प्रकारचे ब्लाऊज तुम्हाला शिकवणार आहे. तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर बघा मागच्या साईडला आपण टक्स मारले होते, त्यामध्ये दोन्हीकडून पाव पाव इंच गेले म्हणजे अर्धा इंच कमी होणार आहे. तर आपल्याला खाली फिटिंगमध्ये अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे, कमी पडायला नको. तर बघा मी वाढून घेतलेले आहे. आता ही मार्जिनमध्ये जाणारी लाईन आहे जी मी तुम्हाला आखून दिलेली आहे. तर हा गळा बनवायला खूप सोपा आहे आणि दिसायला तो खूपच सुंदर दिसतो. तुम्हाला हा गळा कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि याची ड्राफ्टिंग बघा किती सुंदर आलेली आहे बघा. तर चला भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.